नमस्ते सदा वत्सले. भर स्टेजवर मुठ्या मारायले. हे सगळं लय खतरनाक आहे. काय आहे प्रकरण पाहूत. मित्रांनो, काल भाजप महायुतीचे उमेदवार Ram shinde यांची प्रचाराची सभा जामखेड येथे झाली. त्या भर सभेत प्राध्यापक असलेले म्हणजे शिक्षक असलेले, स्वतः उमेदवार असलेले Ram shinde, प्राध्यापक मधुकर राळेभात, प्राध्यापक सचिन घायवाळ आणि कमळीचे pasha patel हे सगळे उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या म्हणजेच त्यांच्या पक्षाच्या त्या भाजपच्या संस्कृतीचं महत्त्व, त्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आणि त्या संस्कृतीचं दर्शन असं सगळ्या गोष्टींचं प्रदर्शन भर स्टेजवर कचाकच करून दाखवलं. आता प्राध्यापक म्हणजे शिक्षकच की हो. आता या प्राध्यापकांचीच म्हणजे शिक्षकांचीच ही भाषा असेल, असे विचार असतील तर विद्यार्थ्यांना त्यांनी काय ज्ञान दिलं असेल? त्या pasha patelनं तर त्या भर स्टेजवर फक्त कपडे काढून मोकळं, हा मोकळं व्हायचंच बाकी ठेवलं होतं. म्हणजे आता मी तर म्हणतो त्या उमेदवाराला मतमोजणीला पण जायचं काम नाही. अशी तुफान ए ग्रेड सभा. तुम्ही ही सभा पाहिली का? सॉरी, अश्लील सिनेमा, सॉरी, मूठ कशी मारायची याचं प्रशिक्षण देणारा हा व्हिडिओ पाहिला का? नसेल पाहिला तर पहिलं पहा.
चोर धंदा का करता?
झक मारली का लागा? अरे भाडव्या, इतका हरामी हा. अरे भाडव्या, तू यायच्या अगोदर बी आम्ही चांगलं जगलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राहिलेलो.
मी ज्यांना भेटलो म्हणजे माझे गुरुच म्हणायला लागतील राजकारणातले, pasha patel sir.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला या मायला त्याच्या. पंजाला आपण चाललाय. रामभाऊ तुम्ही एक घाया की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो. अरे का आम्ही काय, अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळच येऊ देत नव्हती. एके दिवशी रात्री 2 वाजता म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर कसा गुटगुटीत तिचे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय.
कसा होता पॉर्न स्टार शो? नावात राम आणि कामात भिकार चोटपणा आहे ना या कमळीवाल्या लोकांच्या. म्हणूनच अयोध्येत सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांनी पाडले यांना. आणि ते चष्म्यावालं दाढ लाल दाढवाली ते बलबीर पाशा, हा बलबीर पाशाला विसरले काय?
बलबीर पाशा को एड्स होगा का?
बलबीर पाशा को एड्स होगा क्या?
बलबीर पाशा को एड्स होगा क्या?
बलबीर पाशा को एड्स होगा?
बलबीर पाशा को एड्स होगा क्या?
बलबीर पाशा को एड्स होगा क्या?
थट्टेचा, मस्करीचा, मनोरंजनाचा विषय नसून ह्या असल्या मुजोर दलिंदर विकृतींना या राजकारणातून संपवायचं काम तुम्हाला आम्हाला पुढे येऊन करावं लागेल. हीच योग्य वेळ आहे. भेटू पुढच्या मुद्द्यासह. जय maharashtra.